कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवली शहरातील मटका जुगार अड्ड्यावरती पालकमंत्री nitesh rane यांनी काल थेट धाड टाकली. पोलिसांना बोलावून घेत कारवाई करण्यात आली आणि आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. मात्र अवघ्या दोन तासातच आरोपी सुटल्याने लोकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये आरोपी स्वतः कबूल करताना दिसत आहेत की साहेब, आम्ही तुमचीच माणसं आहोत. त्यामुळे आरोपींना इतक्या लवकर कशी काय सुटका मिळाली हे संशयास्पद ठरत आहे. जनतेत आता प्रश्न निर्माण झाला आहे की आरोपी सुटण्यामागे मंत्रिपदाचा प्रभाव आहे का, की आणखी काही कारण दडलेलं आहे? या सगळ्या प्रकाराचा खुलासा पालकमंत्र्यांनी करावा अशी मागणी जोर धरून आहे.
तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही त्यात तुमचीच माणसं आहोत.
आज तुमची आणि हे काय?
त्यात तुमचीच माणसं आहोत. त्यात तुमचीच माणसं आहोत. त्यात तुमचीच माणसं आहोत.
सिंधुदुर्गचे पालकमंत्र्यांनी काल जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं आम्ही सगळ्यांनीच त्यावेळी स्वागत केलं होतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा मटका, दारू, अवैध वाळू किंवा गुटखा ह्या संदर्भात बंद झाला म्हणजे सगळ्याच लोकांची भूमिका आहे. परंतु पालकमंत्री ज्या आवेशाने तिथे बोलत होते आणि त्यानंतर पोलिसांना बोलवून त्यांनी कारवाई करायला सांगितली आणि हे आरोपी अवघ्या दोन तासात सुटले आणि त्यामुळे निश्चित ही कारवाई कशासाठी होती असा प्रश्न सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेमध्ये आणि आमच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि अशा कारवाई असताना ते सुटणार नाही कसं असं बघावं. परंतु हे दोन तासात सुटले तर लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे संशय मनात येतात आणि त्यामुळे या संशयाकडे तुमच्याकडे सुई न जाता त्यामधनं लोकांचं निरसन झालं पाहिजे आणि अशा कारवाया पुन्हा पुन्हा झाल्या पाहिजेत अशीच आमची भूमिका आहे. परंतु ह्या कारवाई होताना दोन तासात ते सुटलेच कसे हा आमचा पहिला प्रश्न आहे.